पेडणेच्या आमदारांनी आज जो स्टेटमेंट दिला की बाबू त्याने रिपोर्टरां क्वेश्चन केलो बाबू असे म्हणून परत येतलो म्हणून त्याचे जो त्याने स्टेटमेंट दिला की बाबू लोकांनी मडगावां धडो ते मेल्ले मडे म्हणून आणि त्याक परते नाव काढणकात म्हणून असली भाषा जी ही अख्या गोयात इतले आमदार जाऊन गेले पण आमदारान असली भाषा यूज करू ना ही भाषा म्हणते तो पुडयो विकपी हा पण त्यांच्या भीतली ही भाषा जे पुडयो विकप ड्रग्स लोकांक विकप तसली भाषा या हजी तकली सुटल्या की लोकांची अपेक्षा पूर्ण करू शकुना आणि लोक एका लागी येऊप तयार ना हेच्या उलयता उलता म्हाका कळना पण या भाषा असली उलोवप हे बरोबर नाही आणि एक ते गाव सांगपा सोदता या आमदारा की माका लोकांनी थंच्या मडगाव माका पार्टीन पक्षान आम्ही ज्या पक्षान राल्या त्या पक्षाचे विश्वासान रावले असा आणि त्यांच्या प्रमाणिकपणान काम केलं आणि प्रमोद एज अ चीफ मिनिस्टर म्हणून रिक्वेस्ट केलो की तू मडगाव राव म्हणून आणि हांव मडगांव आला नाजाल्यार हांव पेडणे हंड्रेड पर्सेंट हांव निवडून येतालोच पण पार्टीचे आयकोप बे माझे कर्तव्य कारण मा त्यांच्यानी डेप्युटी चीफ मिनिस्टर म्हणून हाय ते ऍक्सेप्ट केले आणि हा रावला या आमदाराक ते खबर नसताले या आदाराक जिंक कारणभूत हा कारण ज्यांना मडगाव चीफ मिनिस्टर आयो ते म्हटले मला व्हिडिओ आणि लोकांक आव्हान कर की बी जे पीच कॅन्डिडेट द निवडून हाडा म्हणून आणि हाय तो आव्हान केला आणि कॅसेट्स पेडणेकरांना दाखवली पेडणेकरांना पेडणे ही माझी कर्मभूमी हेका खबर नसतले गेली पंचवीस वर्ष काम चार फावटी हांव निवडून आले थंय लोकांनी आल्लेकर राजीन आल्लेकर म्हाका उडयलो त्याच मतांनी परतो हाडलो हे लोकांचे कार्य घरा घरापर्यंत पवले आ लोकांनी म्हाका आपुलकी दिली आज येदे व्हडले व्हडले प्रोजेक्ट जो डेव्हलॉपमेंट दिसता लोकांच्या आधाराचे जे लोक सांगतात तसं हा लोकां बरोबर हा काम केले हा लोकांनी म्हाका आपुलकी दाखली आणि लोक आज वयता थंय म्हाका सांगता बाबू तू परतो यो ते वयल्यान हांव जेन्ना एक काय जेन्ना व्हिडिओ हांवें केलो त्या व्हिडिओ भितर जो मनीस मर्डर जालो त्या मनशान सुद्दां भरपूर बी भी जे पीक काम केल्लें जो पयर मर्डर झाला त्या मर्डरा खाती हांव त्या ते गेलो घरा घराकडे त्यांची विचारपूस केली आणि पी आय कडे हांवें बद्दल सांगले जाता तितली इन्क्वायरी करते आणि त्या बायले मनशांक धरून उडाचे आणि त्यांच्या केले काम ती विचारपूस हाय करप नी लोकां भितर वसप न्ही त्या मतदारसंघ जो मतदारसंघ माझं कर्मभूमी पंचवीस वर्षां हाय काम केलं आणि त्या मतदारसंघात आज किती असले लग्न असले या कोणाचा बड्डे असलो आणि कोणा झाले आला हा पहिलो वयता थंय कारण ते माझे मना काळजा ना रक्ता ना या तरेचे आम्ही काम केले आम्ही आपुलकी जुळलेली आहात लोकांबद्दल व सगळ्या भीत फेल केला याने पेडण्या किती केला एक तरी प्रोजेक्ट याने दाखव या सांगचो तरी लोकांना आपण हे केलं म्हणून हे सांगतात काय ना आणि आम्ही आल्याप असली भाषा उलय आणि उलय काय म्हणून हे माझे जे ते उल ते काढून हाय प्रेजिडेंट धाडून दिला कोणा तानवडे की व तुझा मनीस असो सो उलय म्हणून ज्याच्या आमी काम केले कारण या पार्टीन सांगले म्हणून हा आयलो मडगांव हांव त्यांना सोडून येवना आनी आणि आता परत हांव वत्रच आणि त्या मतदारसंघान परतू उभं राहतोच लोकांच्या आदाराचेर लोकांच्या सपोर्टाचे अरे कितें हा तें लोकांनी सांगून दी म्हाका हो कोण रे सांगपी हो आमदार हा तो कोण याने तोंड सांबाळून उलोवपाचें हजे फुडें त्याने अजून बाबू आजगावकर वळखूना कितें आसा तो आणि ते हा हो सांगता ते आव्हान करता हा की बाबू आजगावकर ग्रासरुटातल्या वयर आयला आज आख्या मतदारसंघात सावथात जाऊन दी या नॉर्थान जाऊन आमचे काम हा कार्य एक एका, एका या उपचं लायकीच नाही पण चड वचना म्हाका देवान देवांना बरी बुद्धी उलोवपाची उशे रितीन लोकांक समज मतदार मतदारसंघात रावपाचो मनीस न्ही ह्या मतदारसंघात तू या, या पेडणे मतदारसंघात किती तरी करून दाख तुझे कापासता ते नाक उलयता बाबूचे मणे ते आम्ही दाडला ते हे किती उलप ही कसली भाषा ही भाषा म्हणतात ती त्या बॉन्सरांची म्हणजे काही बॉन्सर हेजे भितरले चालू असतात बॉन्सर ते भितरली भाषा ते पुढे बांधपी हा ते भीतली भाषा ड्रग्ज घेऊ ह भितरली भाषा ती भाषेचे तू पेडणेकरांना पेडणेकरांना अजून ओळखून नको पेडणेकर असल्या मनशा केरचे नबर हा पेडणेकर म्हणते प्रमाणिक अभिमानी लोक स्वाभिमानी लोक त्यांना बरो मनीस जाऊ असले नी गुंडा आणि या भाषे उलोवी या जागा दाखोवपा जाय दाखव दाखयतलेच एक फाटी ह्याच्याबद्दल दुबा